नमस्कार मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, केलेले कष्ट कधीही वाया जात नाहीत याचं जिवंत उदाहरण म्हणजे गेल्या वर्षी मी गोठ्यावरती ब्रीडिंग करायला सुरुवात केली आणि मागच्या वर्षामध्ये गोठ्यावरती एक पण जनावर गाभण राहिले नाही, कारण नवीन असल्यामुळं ब्रीडिंगमध्ये मध्ये थोडे प्रॉब्लेम यायला लागले. सिमनवरती जनावरं गाभण राहायला त्रास द्यायला लागली. परंतु जेव्हा एका वर्षाच्या नंतर जेव्हा याच्यामध्ये याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली, याच्यामध्ये काय कमीपणा आहे आणि आपण कशामध्ये कमी पडतो या गोष्टी विचारपूर्वक जाणीवपूर्वक करायला सुरुवात केली, तेव्हा कुठेतरी आता गोठा सक्षम झालेला आहे आणि येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये गोठ्यामध्ये सात जनावरं व्हायला येणार आहेत. आपल्याकडं ब्रीडिंगचे काही आणि काही गावठी काही जनावर, ही बघू शकता ही ब्रीडिंगची म्हैस आहे आणि पलीकडे बघू शकता दोन ते तीन ब्रीडिंगच्या म्हशी आहेत. या पूर्ण ज्या म्हशी चांगल्या आहेत याच्यावरती ब्रीडिंग करण्याचा मी चांगला प्रयत्न केलेला आहे आणि होईल तेवढं याच्यामध्ये नॉलेज घेऊन आपल्याकडं काय कमी आहे याच्यामध्ये वर याच्यावरती काम करून याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न केला आहे. गाईमध्ये असो म्हशीमध्ये असो, गावरान म्हशीवरती पण चांगलं सिमन लावायचा प्रयत्न केला आहे आणि चांगल्या म्हशीवरती पण चांगलं सिमन लावण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघू शकतो की गेल्या वर्षी खूप त्रास झाला, कारण ब्रीडिंगमध्ये काम करत असताना सिमनवरती जनावरं गाभण राहायचा रेशो थोडा कमी होता. परंतु मागच्या वर्षी जे फेलियर झालं त्यातून धडा घेऊन यावर्षी पूर्ण जरा जनावरं सिमनवरती गाभण घातले. शंभर टक्के गोठा सिमनवरती गाभण राहिलेला आहे. याच्यामुळं एक शिकवण अशी समजून आली की हार कधी मानायची नाही, आपल्या ज्या चुका आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे सुरुवातीला की आपण चुकतोय कुठं आणि याच्यावरती काय काम केलं पाहिजे, या गोष्टी लक्षात घेऊनच आपण पुढं चाललं पाहिजे. गाईमध्ये असो म्हशीमध्ये असो लक्षपूर्वक काम देऊ लक्षपूर्वक आपण याच्यावरती काम केलं पाहिजे. आता गाईमध्ये पण बघू शकता की या पलीकडच्या साईडला ही जी कालवड आहे ही पहिल्या वेताला दहा लिटर प्लस चाललेली आहे, जे की या गाईची कालवड आहे ती, आणि आईचं रेकॉर्ड जवळपास चौदा लिटरचं आहे आणि ती जवळपास बारा लिटर चाललेली आहे म्हणजे पहिल्या वेताला. आणि दुसऱ्या वेताला आता ती गाभण आहे पाचव्या महिन्यामध्ये आणि तिला आपण बायपचा बुल भरलेला आहे, जो की चांगल्या रेकॉर्डचा बुल भरलेला आहे, ऐरावत नावाचा, जो की अठरा हजार लिटरचा वळू भरलेला आहे. आणि याच्यापासून जी होणारी जनरेशन आहे तिच्यापासून ती खूप चांगल्या प्रकारची होणार आहे. आणि बघू शकता की सर्वच्या सर्व म्हशी बायपच्या इम्पोर्टेड इम्पोर्टेड सिमनने गाभण आहेत, जे की चार हजार लिटर प्लसच्या वळूने गाभण आहेत. मागच्या वर्षी सिमनने कन्सिव्ह व्हायला थोडा त्रास गेला, त्याच्यामुळं गेल्या वर्षी गोठ्यावरती जनावरं जास्तीत जास्त गाभण नव्हती, दुधावरती होती पूर्ण. आणि मागच्या दोन महिन्यामध्ये दूध एवढं कमी झालं की पूर्ण जनावरं गाभण असल्यामुळं दूध एकदम कमी झालं, त्याच्यामुळं त्याच्यामुळं गोठ्यावरती थोडा प्रॉब्लेम झाला. परंतु आता काय आहे, आता या दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण गोठा व्यायला येणार आहे आणि याच्यावरती काम केलेलं सगळ्या मशीनवरती चांगलं इम्पोर्टेड सिमेंट टाकलं आहे. आता या पुढं जे म्हशी बघताय या चांगल्या वंशावळीच्या चमडीच्या बघू शकता की एकदम पातळ चमडीच्या जी म्हशी आहेत याच्यावरती पूर्ण सिमेंटवरती काम करून चार हजार आठशे लिटरचं रेकॉर्ड असलेले वळू या मशीनवरती वापरलेले आहेत, जे की होणाऱ्या काळामध्ये चांगली पैदास गोठ्यावरती आपण बघू शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये गोठा एकदम सक्षम करायचं हेच आपलं उद्दिष्ट आहे. कारण चूक काय आहे ही समजून घेतली पाहिजे आणि आपली चूक मान्य केली पाहिजे. आपण चूक मान्य करायला जर कुठं काम कमी पडलो तर मग आपण गोठ्यावरती यशस्वी कधीच होऊ शकत नाही. आपली चूक आपण लक्षात घेतली पाहिजे, तिच्यावरती काम केलं पाहिजे की आपण चुकतोय कुठं. आपल्या मिनरल मिक्सचर देण्यामध्ये किंवा जनावरांना टीमर पद्धतीने चारा देण्यामध्ये, मॅनेजमेंट करण्यामध्ये कुठं चुकतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि चांगल्या वंशावळीची जनावरं गोठ्यामध्ये तयार करणं गरजेचं असतं. अपयश विसरूनच यशाला गवसणी घालायची असते. ब्रीडिंगच्या म्हशी गोठ्यामध्ये तयार करणं गरजेचं आहे. ही बघू शकता की ही एकदम दुसऱ्या वेताची दहा लिटर दूध देणारी ही म्हैस चांगल्या वेताची, हिच्यावरती चांगला वळूचा वापर करून आपण एक चांगलं ब्रीड गोठ्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.